बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे पुन्हा चोरी, घर फोडून 30,000 रुपये व मुद्देमाल चोरट्यांनी केला लंपास. उमदी येथे मलकारी मळसिद्धा हेगडे यांचे बंद घर चोरट्यांनी रविवारी रात्री फोडले. घरातील 30,000 रुपये, कपडे, भांडी, मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. घरातील लोक ऊसतोडीला गेले असल्याने घराला कुलूप होते. घराचे व गेटचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश केला. घरातील तिजोरीमध्ये ठेवलेले हे साहित्य चोरट्यांनी लंपास केले आहे. 4 दिवसापूर्वी मंदिरातील दानपेटी घरे चोरट्यांनी फोडलेली होती. पुन्हा चोरीची घटना घडल्याने उमदी परिसरातील नागरिक व व्यावसायिकातून भीतीचे वातावरण आहे. उमदीत चोरट्यांनी बंद घरे टार्गेट करत चोरी करीत असल्यामुळे परिसरातील नागरिक आणि व्यावसायिकातून आता भीतीचे वातावरण पसरले आहे.